स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांविषयी बोलताना Sanjay Gaikwad निवडणूक प्रक्रियेत होणारा प्रचंड खर्च आणि कार्यकर्त्यांना भेडसावणाऱ्या अडचणींचा मुद्दा उपस्थित केला. Sanjay Gaikwad काय म्हणाले पाहूयात. पूर्वीच्या तुलनेमध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका खूप खर्चिक झाल्या आहेत. काही ठिकाणी उमेदवाराला एक दोन कोटी तर कधी तीन कोटी रुपयांपर्यंत खर्च करावा लागतो. इतकंच नाही तर इतर काही ठिकाणी शंभर बोकड द्यावे लागतात अशी परिस्थिती झाली आहे. एवढ्या मोठ्या खर्चामुळे सामान्य कार्यकर्त्यांना निवडणूक लढवणं अशक्यप्राय ठरतं. आमदार Sanjay Gaikwad यांच्या या कथित पॅटर्नमुळे राज्याच्या राजकारणात एकच नवीन वादळ उठलं. तीन कोटींची रोकड आणि शंभर बोकड वाटल्याच्या घटनेनंतर ही केवळ निवडणुका जिंकण्यासाठीची रणनीती आहे की राजकारणात धनशक्तीचा वापर वाढला आहे असा प्रश्न उपस्थित झालाय. या घटनेकडे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे. त्यांच्या या विधानानंतर निवडणूक आयोग यावरती काय कारवाई करणार याकडे लक्ष लागले. आमदार गायकवाड यांच्या या वक्तव्यामुळे निवडणुकीतील अनैतिक पद्धती आणि मोठ्या प्रमाणावरती होणारा खर्च यावरती पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झाले. या घटनेमुळे महाराष्ट्रातील राजकारणातील खर्चाबाबत चर्चा सुरू झाली आहे. गायकवाड यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. यावरती एका काँग्रेस नेत्यानं जोरदार प्रत्युत्तर देताना म्हटलं, त्यांनी खोक्यांची आणि बोक्यांची सवय लागल्याच्या तोंडून दुसरं काय निघणार आहे, त्यांच्या पोटात जे होतं ते ओठात आलं असं म्हटलंय. आमदार Sanjay Gaikwad यांच्या या वक्तव्यानंतर यावर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी देखील टीका केली, तर इतर राजकीय विरोधकांनीही गायकवाड यांच्या विधानावरून चांगलीच आगपखाड केली. पण यानंतर गायकवाड यांनी स्पष्टीकरण देताना पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलं. ते काय म्हणाले पहा.
हे बघा, अ, विरोधी पक्षाला शब्दाचा विपर्यास करण्याची सवय आहे. मी जे शंभर बोकड्याचं आणि दोन दोन तीन तीन कोटीचं बोललो हे शंभर टक्के खरं आहे. त्यांना वाटतं यांचीच उमेदवार करतात, पण बुलढाणा तालुक्यामध्ये दोन जिल्हा परिषद सर्कलला एका ठिकाणी शरद पवार साहेबाच्या पक्षाचा उमेदवार आणि एका पा- आजच्या उबाठाचा उमेदवार, या दोन्ही उमेदवारांनी दोन्ही निवडणुकांमध्ये पैशाचा पाऊस पडलेला आहे आणि शंभर शंभर बोकडे त्या ठिकाणी कापलेले आहेत. यांना जर खोटं वाटतं तर यांनी जाऊन त्या मतदारसंघात चौकशी करावी. दुसरा सुद्धा एक मतदारसंघ आमच्या बाजूचाच, माझ्या मतदारसंघाच्या बाजूला आहे, तिथे काँग्रेसचा उमेदवार त्यांनी हे सगळे प्रकार शंभर बोकडाच्या वर कापून करोडो रुपये खर्च करून तोही जिंकलेला आहे. एवढंच काय, माझ्या विरोधामध्ये लढलेली त्यांच्या उबाठाचा उमेदवार त्याने सुद्धा सत्तर कोटी खर्च केलेला आहे. त्या दरम्यान मी निवडणुकांमध्ये अ, अनेक अधिकाऱ्यांना सांगितले की जरा याच्यावर लक्ष ठेवा. हे जे यांना असं वाटतं ना की खोके बोके बोकडे बिकडे हे तुमचेच आहेत म्हणा. मी जे वक्तव्य केलं हे आमच्या पक्षाबद्दल नाही केलं, महायुतीच्या लोकांबद्दल नाही केलं, जे अनुभव मी यांचे घेतले त्यांच्याबद्दल केलं.
गायकवाड यांच्या या विधानातूनच उमेदवारांना लागणाऱ्या खर्चाच्या वास्तवाला अधोरेखित केलं आहे. त्यामुळे अधिकृत खर्च मर्यादा असली तरी प्रत्यक्ष खर्च त्यापेक्षा कितीतरी जास्त असतो. त्यामुळे निवडणूक काळामध्ये होत असलेल्या काळ्या पैशांचा ओघ रोखण्यात निवडणूक आयोग किती सक्षम आहे असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय.